नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख घडामोडींसंदर्भातली बातमी माहिती आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत. आणि स्वाभाविकपणे गेल्या 2 दिवसांपासून आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. काही ठराविक जिल्ह्यांमध्ये पावसामुळे आपण म्हणू शकतो की रस्ते जलमय झालेले आहेत, काही लोकांचं नुकसान सुद्धा त्याच्यामध्ये झालेलं आहे. मुंबई सुद्धा आज सकाळी काही प्रमाणात ठप्प पडलेली होती. सो या सगळ्या संदर्भातल्या आजच्या दिवसभरातल्या ज्या काही महत्वाच्या बातम्या आहेत त्याही जाणून घ्यायच्या आहे. आणि एकीकडे पाऊस पडायला सुरुवात झालेली असताना मान्सून महत्वाचं म्हणजे की महाराष्ट्रात मुंबईमध्ये आता दाखल झालेला असताना राजकीय आरोपांची चिखलफेक मात्र ही पण सुरू झालेली आहे. सो मुंबईमध्ये सुद्धा आज मुंबईमध्ये जी पूर्णपणे लोकल सेवा ठप्प पडणं असू दे किंवा मुंबई मेट्रोमधलं एक स्थानक जे आहे ज्या ठिकाणी गळती होत होती ते असू दे, या सगळ्यावरनं सुद्धा पुन्हा एकदा राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. त्याही बद्दलच्या बातम्या समजून घ्यायच्या आहेत. पण सगळ्यात महत्वाचं असणार आहे ते म्हणजे, कारण तुम्ही सुद्धा आता याबद्दल विचार करत असाल, तुम्हालाही याबद्दलची माहिती जाणून घ्यायला आवडणार असणार आहे की उद्या नेमकं काय आहे, उद्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये कुठले अलर्ट्स आहेत ते सुद्धा जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर अर्थात त्याही बद्दलची बातमी या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो सगळ्यात पहिली सुरुवात करूया. आपली पहिली बातमी असणार आहे ती म्हणजे की उद्या नेमके कुठल्या जिल्ह्यांमध्ये कुठले अलर्ट असणार आहेत, जे खरं तर आम्ही तुम्हाला गेल्या आठवड्यापासून सांगतोय त्या म्हणजे की ऑलरेडी गेल्या 4 ते 5 दिवसांपासून, आधीच्या 4 ते 5 दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये खास करून कोकण पट्टा आणि थोडासा पुणे सातारा पट्ट्यामध्ये पाऊस हा मोठ्या मोठ्या प्रमाणात पडणार होता याचा अंदाज हा हवामान विभागाने वर्तवलेला होताच आणि तोच कुठेतरी काहीसा आता पुढे सुद्धा कंटिन्यू राहतोय हे पाहायला मिळतं. जसं तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा पाहायला मिळत असेल, जो कोकण साईडचा पट्टा आहे म्हणजे जे आपल्याला महाराष्ट्राची एक दक्षिणेकडची जी बाजू आहे त्या ठिकाणी आपल्याला जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट असलेला पाहायला मिळतोय. त्या तुलनेमध्ये मात्र जर तुम्ही वरचे पट्टा पाहिला, जो महाराष्ट्राचा उत्तर पट्टा आहे त्या ठिकाणी पाहिलं तर तिथे मात्र तेवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल अशी शक्यता सध्या तरी वर्तवण्यात आलेली नाहीये. हे उद्याचं प्रेडिक्शन आम्ही सांगतोय. हा मॅप पूर्णच मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवर, जेणेकरून तुम्हालाही त्याबद्दल नीट समजून घेता येईल किंवा तो तुम्हाला नीट दिसेल. जर हा मॅप तुम्ही बारकाईने पाहिलात तर तुम्हाला मी सांगते की जो तुम्हाला खालचा सगळा पट्टा पाहायला मिळतोय तो सगळा कोकण पट्टा आहे की ज्या ठिकाणी उद्या सुद्धा रेड अलर्ट हा देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त कोकण पट्टा नाहीये खरं तर, जर तुम्ही पाहिलं तर कोल्हापूरमध्ये सुद्धा उद्या रेड अलर्ट आहे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्या रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि त्या पलीकडे जाऊन जर तुम्ही थोडं वर पाहिलं तर तिकडे जे ऑरेंज कलरचे जिल्हे तुम्हाला पाहायला मिळतात त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सो म्हणजे बेसिकली तिथे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. आता हे जिल्हे कुठले कुठले आहेत ज्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये रायगडचा समावेश आहे, त्याच्यामध्ये पुण्यातले जो घाटपट्टा आहे त्या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता ही उद्या वर्तवण्यात आलेली आहे. त्या पलीकडे जाऊन जर आपण आणखीन जिल्हे पाहिले तर साताराचा सुद्धा पट्टा आहे की ज्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. बेसिकली रेड अलर्ट तेव्हा म्हणतो आपण ज्या वेळेला अतिमुसळधार पाऊस किंवा त्याच्याहून जास्त, म्हणजे काही ठिकाणी तर ढगफुटी सदृश परिस्थिती असते, इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो की त्या ठिकाणी काही नागरिकांना स्थलांतरित करण्याची वेळ येते. तर अशा पट्ट्यांना रेड अलर्ट हा दिला जातो आणि खास करून तो कोस्टल बेल्टमध्ये आहे, समुद्रकिनारी पट्ट्यांमध्ये आहे. त्यामुळे तिथे जे मत्स्य व्यवसाय करणारे असतात त्यांना समुद्राच्या ठिकाणी जायला मनाई केली जाते किंवा खास करून भरतीच्या वेळेला सुद्धा तिथे जायला नाही सांगितलं जातं. आता सुद्धा रात्री भरतीची वेळ होणार आहे. मुंबईमध्ये सुद्धा खरं तर उद्या सकाळी फक्त 8:30 वाजेपर्यंत रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला या मॅपवर किंवा या नकाशावर तुम्हाला मुंबईचा पट्टा जो आहे तो रेड पाहायला मिळणार नाही, कारण तो फक्त रात्रीपुरता रेड अलर्ट असणार आहे. सकाळी 8:30 पर्यंतच तो रेड अलर्ट आहे आणि भरतीची वेळ सुद्धा रात्रीची आहे. सो कदाचित उद्या सकाळी काही सखल भागांमध्ये मुंबईमध्ये सुद्धा पाणी साचलेलं असू शकतं, पण आज जसं दिवसभरामध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं त्याबद्दल सविस्तर आपण बोलणार आहोत पुढच्या बातमीमध्ये. पण आता इथे सांगायचं झालं तर मुंबईमध्ये यासाठी तुम्हाला उद्याचा रेड अलर्ट पाहायला मिळणार नाही, कारण तो सकाळी 8:30 वाजेपर्यंतच आहे. ऑरेंज अलर्ट वाले कुठले कुठले जिल्हे आहेत तर रायगड आहे, घाट परिसर आहे पुण्यातला, सातारा सुद्धा आहे. त्याच पाठोपाठ जर तुम्ही मराठवाड्यामध्ये पाहिलं तर बीड, नांदेड, हिंगोली आणि परभणी या सुद्धा 4 जिल्ह्यांना उद्या ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता जसं आज खरं तर मुंबईमध्ये मान्सून दाखल झालेला आहे हे अधिकृतरित्या हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता हा मान्सून हळूहळू महाराष्ट्रभरमध्ये सुद्धा पुढे पसरणार आहे आणि जसं आज आपल्याला मुंबईमध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळाला सकाळच्या सुमारास, दिवसभरामध्ये तसा पावसाचा जोर फार नव्हता, पण सकाळच्या सुमारास मुंबईमध्ये चांगला पावसाचा जोर होता आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं होतं. आता सुद्धा बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या 4 जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार तिकडे पाऊस पडू शकतो. या पलीकडे जाऊन कुठले जिल्हे हे सेफ झोनमध्ये आहेत, म्हणजे ज्या जिल्ह्यांना अजिबात पावसाचा धोका नाही किंवा पावसामुळे पाणी साचेल वगैरे अशी परिस्थिती नाही, तर ते आहेत पालघर आणि नाशकातला घाट परिसर. हे दोन जिल्हे किंवा हे दोन पट्टे असे आहेत की ज्या ठिकाणी ग्रीन अलर्ट आहे. ग्रीन अलर्ट म्हणजे तिकडे कुठलाही धोका नाही, कुठल्याही पावसामुळे कुठली हानी होण्याची शक्यता नाही किंवा पाणी तुंबण्याची शक्यता नाही, पाणी साचण्याची शक्यता नाही. तर तो तुम्हाला जो ग्रीन पॅच मधला दिसतोय तो आहे पालघर आणि नाशकातला घाट परिसर. आता उरलेले सगळे जिल्हे जर आपण पाहिले म्हणजे मग त्याच्यामध्ये सांगली, सोलापूर असेल, त्याच्यामध्ये अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, त्याच्यानंतर विदर्भ बऱ्यापैकी आपण पाहतोय. विदर्भामध्ये तर विदर्भाच्या जवळपास 11च्या 11 जिल्ह्यांमध्ये, सगळ्याच जिल्ह्यांमध्ये आपल्याला विदर्भामध्ये पाहायला मिळतं की येलो अलर्ट उद्या हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे उद्या तरी विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस नसणार आहे, पण कोकण आणि खास करून पश्चिम महाराष्ट्र आणि थोड्याफार प्रमाणात बीड म्हणजे मराठवाड्यातले सुद्धा 4 जिल्हे आहेत, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली, या ठिकाणी मात्र आपल्याला उद्या ऑरेंज अलर्ट असलेला पाहायला मिळतोय. या पलीकडे जाऊन जर तुम्हाला परवाची सुद्धा परिस्थिती समजून घ्यायची असेल म्हणजे 28 मेला सुद्धा काय असणार आहे, तर 28 मेला महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये सध्या तरी रेड अलर्ट हा नसणार आहे. त्यामुळे खास करून तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी सुद्धा ही गोष्ट महत्वाची आहे.
जसं आपण मगाशी सांगितलेलं होतं मी की बीड, नांदेड, हिंगोली, परभणी जिकडे उद्या ऑरेंज अलर्ट आहे, पण परवा मात्र याच जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट असलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे उद्या पुरता पावसाचा जोर असेल, पण परवा कदाचित तो थोडा ओसरलेला असेल, थोडा कमी झालेला असेल. पण कोकण बेल्ट जर तुम्ही पाहिलात, कोकण पट्ट्यामध्ये मात्र परवा सुद्धा ऑरेंज अलर्ट हा ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे खास करून तुम्ही जर कोकण रेल्वेने सुद्धा प्रवास करत असाल तर तुम्ही त्याबद्दलचे सुद्धा अपडेट्स हे जाणून घेत राहा, कारण की पावसाचा जोर जसा वाढतो त्या पद्धतीने कोकणातली सुद्धा रेल्वे वाहतूक जी आहे ती कधी कधी खोळंबते. खास करून पहिल्यांदा ज्यावेळेला पाऊस सुरू होत असतो त्यावेळेला सुद्धा त्याचा फटका हा बसतो. त्याच्यामुळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि साताऱ्यातला घाट परिसर या ठिकाणी परवा सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. उद्या ह्याच पट्ट्यांमध्ये रेड अलर्ट आहे, परवा सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. त्यामुळे उद्या आणि परवा या दोन्ही पट्ट्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या पलीकडे जाऊन 29 तारखेला सुद्धा कोकण पट्ट्यामध्ये ऑरेंज अलर्ट हा कायम ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे पुढचे 3-4 दिवस आपण म्हणू शकतो की तिकडे कोकण पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हवामानाचे हे सगळे अंदाज जे आहेत ते वर्तवण्यात आलेले आहेत. तरी सुद्धा आतापर्यंत जर पाहिलं तर जे ऑफिशियल हँडल्स आहेत सोशल मीडियावर, रत्नागिरी जिल्ह्याचे असतील, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे असतील, त्यांच्याकडनं कुठल्याही पद्धतीच्या म्हणजे ज्याला आपण म्हणतो की शाळा कॉलेज जे लगेच बंद केले जातात तसं तरी सध्या पाहायला मिळत नाही. सध्या सुट्ट्यांचाच मौसम सुरू असल्यामुळे एनिवे शाळा कॉलेजेस हे बऱ्यापैकी बंदच आहेत. त्यामुळे आता तरी अशा कुठल्या सूचना देण्यात आलेल्या नाहीयेत. बीएमसी सुद्धा म्हणजे मुंबई महानगरपालिकेबद्दल सुद्धा बोलायचं झालं तर आता तरी अशी कुठलीही ऍडवायझरी ही देण्यात आलेली नाहीये की उद्या काही बंद असेल वगैरे. फक्त एवढंच सांगण्यात येत आहे की ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांनीच घराबाहेर पडावं. गिरीश महाजन जे आपले महाराष्ट्राचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत त्यांनी सुद्धा आज मुंबई महानगरपालिकेतलं आपत्ती नियंत्रण कक्ष जे असतं त्या ठिकाणी जाऊन भेट दिलेली होती आणि त्यांनी सुद्धा हेच आवाहन केलेलं आहे की जर गरज असेल तरच घराबाहेर पडा, अदरवाईज घराबाहेर पडू नका, कारण तसा अलर्ट हा देण्यात आलेला आहे. आता जसं हे महाराष्ट्रातले आपण अलर्ट्स पाहिलेले आहेत त्याच पद्धतीने जर मुंबईबद्दल स्पेसिफिक बोलायचं झालं तर मुंबईमध्ये मात्र आज मोठ्या प्रमाणात राजकीय आरोप प्रत्यारोप सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. पण हे जे तुम्हाला पाहायला मिळतं ते आहे मुंबईतलं worli metro station, म्हणजे आचार्य अत्रे चौक असं त्याचं नाव देण्यात आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत असेल की कशा पद्धतीने पूर्णपणे तो परिसर जो आहे तो जलमय झालेला पाहायला मिळतोय. म्हणजे तिकडे जे एस्केलेटर्स होते, हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा प्ले करते, तुम्हाला नीट त्याच्यातनं समजेल की हा मेट्रोमधनं शूट करण्यात आलेला व्हिडिओ आहे, ज्या ठिकाणी एस्केलेटर्स आहेत, जिने आहेत, त्याच्या खाली तुम्हाला सगळं पाणी साचलेलं पाहायला मिळते आणि त्या पलीकडे जाऊन वरून सुद्धा पाण्याची गळती होताना पाहायला मिळते. हा मेट्रोमधनं एका प्रवाशानेच शूट केलेला व्हिडिओ आहे आणि त्याच्यातनं तुम्हाला हे दिसत असेल की कसं वरून सुद्धा पाणी गळतंय आणि खालचा सुद्धा पट्टा हा सगळा जलमय झालेला आहे, संपूर्णपणे पाणी तिथे साचलेलं आहे. आता ह्याच्यावरनं हे सुद्धा जिने आहेत म्हणजे त्या ठिकाणचे, तिथे सुद्धा तुम्हाला एखाद्या डॅम मध्ये ज्या पद्धतीने भुशी डॅम वगैरे असं जसं आपण जाताना पाहतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा ही पाणी सगळं पावसाचं येताना पाहायला मिळतं. आणि हे हिंदमाता नेहमीचा पट्टा की ज्या ठिकाणी आपण वर्षानुवर्ष ऐकतोय की पाऊस पडला की पाणी तिथे साचतं. त्याच पद्धतीने आजही तिथे पाणी साचलेलं पाहायला मिळालं. इनफॅक्ट याच्यावरनं सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं सांगण्यात आलेलं आहे की याआधी जर आपण पाहिलं तर गेल्या 2 वर्षांमध्ये हा पट्ट्यामध्ये पाणी हे साचत नव्हतं, तसं काम आम्ही केलेलं होतं. मात्र आत्ता जे म्हणजे आधीचं शिंदे सरकार आणि आता फडणवीस सरकार यांच्यामध्ये मात्र ह्यांनी नीट काम न केल्यामुळे हे पाणी पुन्हा एकदा साचायला सुरुवात झालेली आहे असं त्यांच्याकडनं आरोप करायला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये आज जर विचार करायचा झाला तर मुंबईमध्ये सुद्धा नरिमन पॉईंट हा परिसर जो आहे त्या ठिकाणी 252 मिलीमीटर इतका पाऊस हा झालेला आहे, जेव्हा की ह्या पट्ट्यामध्ये साधारणतः 55 मिलीमीटर इतका पाऊस पडत असतो या म्हणजे अगदी मान्सूनच्या सुरुवातीला, तोच आज अगदी 252 मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे. महापालिका मुख्यालय पट्टा जो आहे त्या ठिकाणी सुद्धा 216 मिलीमीटर एवढा पावसाची आज नोंद झालेली आहे. तर आज हे सगळं मुंबईत जे पाणी साचलेलं आहे, जे तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा पाहायला मिळते, त्याचं कारण हे आहे की का एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे तर मुळात मान्सून हा अपेक्षेपेक्षा लवकर महाराष्ट्रात दाखल झाला, मुंबईत खास करून दाखल झाला. साधारणतः जी डेटा आहे त्याच्यानुसार 16 दिवस आधी हा मान्सून मुंबईत दाखल झालेला आहे आणि त्यात सुद्धा तो अपेक्षेपेक्षा जास्त पडलेला आहे. मी मगाशी जसं आकडेवारी सांगितलं की एक साधारणतः 55 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता असते, पण आज त्याच्याहून जास्त पाऊस हा झालेला आहे आणि म्हणून ही सगळी तारांबळ उडलेली आपल्याला यंत्रणांची पाहायला मिळते. याचं कारण आहे की आज मग अचानक तातडीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे मुंबई शहराचे पालकमंत्री आहेत त्यांना सुद्धा मगाशी आम्ही जसं सांगितलं बीएमसीचं जे डिझास्टर मॅनेजमेंट टीम असते किंवा त्याचं ऑफिस असतं त्या ठिकाणी जावं लागलेलं होतं. aaditya thackeray जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा आज यावरनं आरोप केलेले आहेत. वरळी मेट्रोवरनं खास करून आरोप होत आहेत, कारण की हे जे आचार्य अत्रे चौक स्टेशन आहे त्याचं अवघ्या काही दिवसांपूर्वीच म्हणजे 9 मेला त्याचं उद्घाटन झालेलं होतं. वरळी म्हणजे ही मुंबई मेट्रो 2 जी आहे ती टप्प्याटप्प्याने म्हणजे ओपन केली जाते. तिचा एक टप्पा हा ऑलरेडी सुरू होता आणि आता 9 मेला त्याचा दुसरा टप्पा जो आहे तो सुरू करण्यात आलेला होता आणि त्याच्यावरनं सुद्धा राजकारण रंगताना आपल्याला पाहायला मिळते, कारण की विरोधकांचं हे म्हणणं आहे की इतक्या घाईघाईने हे सुरू करण्याची गरजच काय होती असे प्रश्न हे विरोधकांकडून उपस्थित केले जात आहेत. याच्यावर खरं तर स्पष्टीकरण बघायचं झालं तर ज्या मुंबई म्हणजे मेट्रोच्या ज्या MD आहेत अश्विनी भिडे त्यांच्याकडनं मात्र याचं एक वेगळं व्हर्जन ठेवण्यात आलेलं आहे. त्यांनी याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे अंडर कन्स्ट्रक्शन ह्यातला भाग होता, water seepage was reported at the under construction entry exit structure of Acharya Atre Chowk station located along Doctor Annie Besant Road. So त्यांचं बेसिकली म्हणणं आहे की जो अंडर कन्स्ट्रक्शन वाला भाग होता त्या ठिकाणी हे पाणी साचलेलं आहे, ज्या ठिकाणी टेक्निकली जे प्रवासी असतात येणार जाणारे त्यांचा तसा संबंध येत नाही. तिकडे जी संरक्षक भिंत उभारण्यात येत होती त्याचं काम सुरू होतं आणि त्याच्या आधीच पाऊस अनपेक्षितरित्या लवकर आला, एवढ्या मोठ्या प्रमाणात पडला आणि म्हणून तिथे सगळं पाणी साचलेलं आहे असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. पुढे त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की या कारणास्तव फक्त आचार्य अत्रे चौक हे जे स्टेशन आहे ते बंद ठेवण्यात आलेलं होतं, पण आरे JVLR ते वरळी हा प्रवास मात्र म्हणजे हा मेट्रोचा जी लाईन आहे ती मात्र सुरू होती. फक्त ते एका स्टेशन पुरता प्रॉब्लेम आलेला आहे आणि तेवढ्या पुरता ते बंद ठेवण्यात आलेलं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. पण प्रश्न हा राहतो, ज्या पद्धतीने तुम्ही इथे दृश्यांमध्ये सुद्धा बघत आहात की जे पाणी वरून छतातनं गळताना पाहायला मिळतंय ते कसं काय गळतंय? जर फक्त संरक्षक भिंत उभारण्यात आलेली होती, उभारण्यात येणार होती आणि त्याचं काम अंडर कन्स्ट्रक्शन सुरू होतं, तर मग बाकीच्या ठिकाणी जी गळती आपल्याला पाहायला मिळते ती कशामुळे होते? त्या जसं की तुम्हाला या दृश्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळत असेल की वरून सुद्धा पाणी गळतंय, मग ते कशामुळे गळतंय याचं मात्र कुठलं स्पष्टीकरण आलेलं नाहीये. आणि मुळात म्हणजे की ज्या वेळेला विकासाचं मॉडेल म्हणून मुंबईमध्ये एकामागोमाग एकामागोमाग एक एक प्रकल्पांचं एकतर भूमिपूजन किंवा उद्घाटन केली जात आहे, त्याच्यामध्ये जर अशा पद्धतीने गोष्टी घडणार असतील आणि ते सुद्धा उद्घाटन झाल्याच्या काही 10-1 दिवसांमध्येच या गोष्टी घडणार असतील तर त्याला खरोखर विकासाचं मॉडेल म्हणावं का, हा प्रश्न उपस्थित होतो. ज्यावेळेला असेच प्रश्न हे एकनाथ शिंदे यांना विचारण्यात आले त्यावेळेला मात्र त्यांनी त्याच्यावर असं उत्तर दिलं की जे मेट्रोला विरोध करत होते त्यांच्याकडे तुम्ही पहा, आम्ही मेट्रो सुरू केलेली आहे आणि ती मेट्रो सुरू केल्यामुळे आज लाखो प्रवाशांना फायदा होतोय, हे का कोणी बोलत नाहीये? अशा पद्धतीने एक अजब आन्सर उत्तर जे आहे ते एकनाथ शिंदेकडनं देण्यात आलं. मात्र जो मूळ प्रश्न आहे की जर ते काम पूर्ण झालेलंच नव्हतं तर इतक्या घाईघाईने ते सुरू करण्याची गरज काय होती, ज्याच्यावर सुद्धा त्यांचं हेच म्हणणं होतं की पाऊस एवढा लवकर येईल याचा अंदाज नव्हता, जेव्हा की हवामान विभागाकडनं आधीच हे कुठेतरी अंदाज वर्तवण्यात आलेले होते की मान्सून यावेळेला लवकर दाखल होतोय. मुळात तो केरळमध्ये सुद्धा दाखल झालेला होता. अशाही परिस्थितीमध्ये कुठलेही खबरदारीचे उपाय घेण्यात आले नाहीत. आज इनफॅक्ट ज्यावेळेला आचार्य अत्रे चौक या मेट्रो स्टेशनमध्ये हा सगळा प्रकार घडत होता त्यावेळेला माध्यमांना सुद्धा रिपोर्टिंग करायला तिकडे विरोध करण्यात आला, स्टेशन्स बंद करण्यात आले, माध्यमांना तिथे जाऊ दिलं गेलं नाही. हीही सुद्धा त्यातली एक महत्वाची फॅक्ट आहे आणि म्हणून त्यातलं आणखी डिटेल्ड रिपोर्टिंग जे करणं अपेक्षित होतं ते आम्हाला करू दिलं गेलं नाही, ही सुद्धा त्यातली एक महत्वाची गोष्ट आहे. कारण ते स्टेशन पूर्णपणे बंद करण्यात आलं. तिथे इनफॅक्ट या घोषणा सुद्धा देण्यात आल्या की जे जे या आचार्य अत्रे चौक स्टेशनवरचे कर्मचारी आहेत त्यांनी आपापल्या गळ्यात I cards घालावे, इतर कुणालाही इथे प्रवेश नसणार आहे, अशा पद्धतीने सुद्धा आज तिथे हा प्रकार घडलेला आहे. अर्थात त्या बाहेरून सुद्धा आम्ही रिपोर्टिंग केलेलं आहे, स्टेशनच्या बाहेरून सुद्धा ही रिपोर्ट्स तुम्ही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. सो बेसिकली आज मुंबईमध्ये जर पाहिलं तर महत्वाचं म्हणजे की पहिले लोकलवर पूर्णपणे मुंबईची वाहतूक ही अवलंबून असायची, अर्थात बेस्ट बसेस सुद्धा होत्या, पण प्रामुख्याने जो बाहेरून सगळा म्हणजे कल्याण डोंबिवली ठाणा हा पट्टा असेल, तिकडे वसई विरार पट्टा असेल, या सगळ्यातनं जर मुंबईमध्ये कर्मचारी वर्ग येत असेल तर त्यांच्यासाठी मुंबई लोकल हा एकमेव साधन होतं. मुंबई लोकलवरचा भार हा हळूहळू आपण पाहिलं की रस्ते मार्गे सुद्धा वळू लागला. रस्त्यावरचा भार कमी करण्यासाठी मग मेट्रो आल्या, मेट्रो पण कमी पडली, कारण आता आपण पाहतोय की जी घाटकोपर ते वर्सोवा मेट्रो धावते ती सुद्धा लोकल सारखीच पाहायला मिळते, इतकी मोठ्या प्रमाणात गर्दी त्याच्यामध्ये असते. मेट्रोला सुद्धा पर्याय म्हणजे खालून एकदा म्हणजे लोकल झाली, रस्त्यावर झालं, मग मेट्रो झाली, मेट्रो नंतर मग अंडरग्राऊंड मेट्रो सुद्धा सुरू करण्यात आली आणि आता त्या अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये सुद्धा अशा पद्धतीने दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे याच्यामध्ये पुढे नेमकं काय होणार आहे बघायला हवं. पण अश्विन भिडे यांच्याकडनं आज या संदर्भामध्ये एक डेटा सुद्धा सांगण्यात आलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ह्याच मेट्रो स्टेशनमध्ये त्यांनी आता सांगितलेलं आहे की याच मेट्रो स्टेशनमध्ये त्यांनी जो डेटा दिला त्याच्यानुसार की since phase 2A of Mumbai Metro 3 is commissioned, average daily ridership is about 45,000, 45,000 लोक या मेट्रोतनं रोजचा प्रवास करतायत. सो कशा पद्धतीने मेट्रो ही मुंबईकरांसाठी जास्ती सुखकर आहे आणि मेट्रोला कसं मुंबईकरांचं प्राधान्य आहे हे आजच्या दिवसामध्ये दाखवून देण्याचा प्रयत्न हा जास्त झाला, जेव्हा की काही या प्रश्न या आता आपण मुद्दे जे मांडले त्याची उत्तरं मिळणं अपेक्षित होतं ती मात्र मिळाली नाहीत. पण उलट पक्षी या मेट्रोचा कसा फायदा होतोय हे दाखवण्याचा प्रयत्न जास्त झाला. पुढे जाऊन आता त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की restoration work is at progress at Acharya Atre station following disruption caused by seepage ingress. Our engineering and safety teams are working on war footing to ensure all systems are fully secure before resumption of services. So अजूनही त्या सर्व्हिसेस सुरू झालेल्या नाहीयेत. उद्या सकाळी सुद्धा याबद्दलचे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहोत. पण आज मुंबई महाराष्ट्रातले काही महत्वाचे अपडेट्स होते. महाराष्ट्रात सुद्धा बोलायचं झालं तर तिकडे बारामतीमध्ये सुद्धा नीरा डावा कालवा जो आहे तो फुटला, त्याच्यामुळे तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळालं. पंढरपूर असेल, इंदापूर असेल, बुलढाणा असेल, याही ठिकाणी पाणी हे साचलेलं आहे. तिकडचे सुद्धा रिपोर्ट जे आहेत ते मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तुर्तास आजच्या या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबतोय. पण महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये खास करून कशा पद्धतीने पावसाचे पुढचे अलर्ट्स असणार आहेत याबद्दल आता माहिती दिलेलीच आहे, पण त्याबद्दलचे डिटेल रिपोर्ट सुद्धा तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येणार आहेत. तुर्तास या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. बघत राहा मुंबई तक.